खाली यायचं, खाऊ खायचा ना? ओळखलं का? ओळखलं का मला? हे जानू, खाली ये. बघ, खाऊ आणलंय तुला, चल. ए बघ, ए बघ, खाऊ आणलंय, खाऊ. चल ये, चल ये. हं? ओळखलं, कळलं, शेपूट हलवली, तू मला ओळखलंस. हे कोण खाणार? ये खाली, ये खाली. आजा बच्चू, कितना सुंदर मुखड़ा है मेरे बेबी, आजा. खाली आहे ना, खाली आहे खायला देऊ इथे. हम्म. खा सगळं, कारण आज डॉग फूड नाही आणलं. भूक लागली? हां, देत नाही खायला कोणाला.
एक्सपायर झालेत का बिस्किट?
नाही, मी डॉगीना खायला घालते, डॉग फूड नाही माझ्याकडे, म्हणून मी इथून बिस्किट घेतले.
मग नवीनच.
मी डॉग फूड घालते, माझे शंभरच्या पेक्षा जास्त डॉगी आहेत. ये बाबू इकडे. ती मला ओळखती माहिती आहे का तुला? अगं थांब ना, तर काढून दे, काढून दे तिला. इकडे इकडे. या बाळाला तिच्या आईपासून इथे आणून सोडले बघा ह्या रोडवरती. कुठला आहे माहिती नाही कोणत्या एरियातला, पण इथे आमच्या इथे आणून सोडलेला आहे. इतकी वाईट लोक झाले बापरे. आवाज दिलेला नाही ऐकायला आला? किती आवाज दिला मी दोघांना, किती आवाज दिला? थांब थांब तिथेच थांब, एका साईडला देते मी. आवाज दिला ना. काय करतोय तू गाडी खाली? काय करत होतस? अरे हिरो, चल. सिमेंटचा रस्ता असल्यामुळे देता येतो, नाहीतर लोक इथे नका टाकू तिथे नका टाकू करतात. खावा पांढरू आणि काळू. चला हा बघा कचऱ्याचा ढिगारा. ए बाबू, ए राणी, काय लागले पाहिलं तुझ्या? कोणी मारलं का माझ्या राणीला? गाड्यांचा आवाज खूप इकडे इकडे इकडे. एका साईडला का खूप गाड्या येतात ना, खूप गाड्या येतात आणि गाड्यांचा आवाज माझ्या पिल्लूच्या पायाला खूप लागलंय. इकडे हे घे. हा नागेश्वर, खा बाबू. ए राणी खा. पायामुळं बसता येत नाही लेकराला. बस बाबू खाली, खाली बस, खाली बस.
रुक जा जाना बच्चू, रुक जा. ये इकडे चल, आजा. रुक जा नाना बाबू. ए चल आजा. हो, भूक लागली. देती ना मैं. चल आजा. अभी ये अकेला ही खाएगा. ए चल जल्दी आजा. खाजू खुजू मत कर, खाजू खुजू. कितना खुजा रहा है यार. चल आजा, आजा आजा, चल. देख, खा लिया इसने पूरा. चल. सावकाश सावकाश ए हिरो, सावकाश. किती पटकन संपवताय तुम्ही. हां, दुसरं कुठे आहेत ते दोन? एवढे फास्ट. Sir sir sir. Hello. हे आता ह्याला खाऊ देता. तू खा, धर धर, ये ते पिशवीत खा. ये, चल ये ये. आता तुम्ही दोघांनी खाल्ले हं? सर मागे तू, सर मागे, सर मागे. तू खाऊनच देत नाही दुसऱ्यांना. चल ये, चल हट हट. हट. कसं टाकू? त्यांनी सगळ्यांनी खाल्लं. सर मागे, मागे सर, सर मागे, सर मागे. अरे हळू खाना. त्या दोघांनी एवढं खाल्ले तरी खातात त्याला खा. तुम्ही खूप खाल्ले. आता माझ्याकडचं सगळं फूड संपलं पिशवीतलं. धर बाबू, इकडे हे व्हायटी. हा खाऊनच द्याय नाही त्याला, मी तरी काय करू?